नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू गेली 3 दिवसापासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. त्यांनी परवा सोमवारी कोल्हापूर येथे जाऊन अंबाबाईचं दर्शन घेतलं, तर काल राजभवनातील सभागृहात महाराष्ट्रातील विधानसभा आणि विधान परिषदेतील उत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट भाषण याबद्दलचे पुरस्कार त्यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. धाराशिव जिल्ह्याच्या सिरपेचात 3 तुरे या कार्यक्रमात खोचले गेले. एक उत्कृष्ट संसदपटू सन 2019-20 म्हणून पदवीधर मतदारसंघाचे आमदार असलेले मूळचे भातंगळी तालुका लोहारा येथील रहिवासी सतीश चव्हाण यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर परंडा येथील रहिवासी, बालपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघात काम करणारे, काही काळ पत्रकार म्हणूनही कारकीर्द गाजवलेल्या आणि विधान परिषद सदस्यत्वाचं एक टर्म पूर्ण केलेल्या अशा सुजित सिंह ठाकूर यांना सन 2018-19चा विधान परिषदेमध्ये उत्कृष्ट भाषण केल्याचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आणि शिक्षक मतदारसंघातून विजयी झालेले मूळचे पळसप तालुका धाराशिव येथील रहिवासी कैलासवासी आमदार वसंतराव काळे यांचे ज्येष्ठ पुत्र आमदार विक्रम काळे यांना सन 21-22 साठी विधान परिषदेत उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हे तिघही आमदार अगदी तरुण वयात आमदार झाले. तिघांनाही विधान परिषदेतच संधी मिळाली. सतीश चव्हाण हे पूर्ण मराठवाडा कार्यक्षेत्र असलेल्या पदवीधर मतदारसंघातून विजयी होत आलेले आहे. तर आमदार विक्रम काळे हेही संपूर्ण मराठवाडा कार्यक्षेत्र असलेल्या शिक्षक मतदारसंघातून विजयी होत. सुजितसिंह ठाकूर यांनी पक्षासाठी दिलेलं योगदान याच्यामुळे त्यांना नामनियुक्त सदस्य म्हणून विधान परिषदेवर त्यांची नियुक्ती झाली होती. ते तसे हाडाचे कार्यकर्ते, अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा मूळचा स्वभाव आणि मग उत्कृष्ट वक्ता म्हणूनही ते त्यांच्या पक्षात ते ओळखले जातात आणि त्यांच्या उत्कृष्ट वक्तव्याचा एका विधान परिषदेच्या सभागृहात त्यांनी केलेल्या भाषणाच्या संदर्भात त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. आता त्यांना प्रकृती त्यांची ठीक झालेली आहे आणि गेली 1-2 वर्ष ते प्रकृती अस्वस्थामुळे राजकीय पटलावर दिसून येत नव्हते, पण आता त्यांनी परत आपलं काम सुरू केले आहे. तर असं हे तीन धाराशिवकर आणि त्यांचा सन्मान राष्ट्रपतींच्या हस्ते झाला, त्याबद्दल आपल्या अण्णा चॅनलतर्फे त्यांचं तिघांचंही हार्दिक अभिनंदन. काल जाहीर केल्याप्रमाणे ऐन गणपती उत्सवाच्या तोंडावर ST महामंडळातील कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी संप सुरू केला आहे. राज्यातील जवळपास 40% आगारातील कर्मचारी या संपात सहभागी आहेत. त्यामुळं अनेक ठिकाणी वाहतूक म्हणजे ST महामंडळाच्या बसेस रस्त्यावर धावताना दिसत नव्हत्या आणि त्याचा फटका प्रवाशांना बसला आहे. या संपाच्या बाबतीतच्या आज मुख्यमंत्र्यांनी कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावलं आहे आणि यातून ते मार्ग काढतील असं दिसतंय. तुर्तास एवढंच. धन्यवाद.